गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे mahashivratriची बारस, म्हणजे महाशिवरात्रीचा दुसरा दिवस. तर चला आता सकाळचं सगळं आवरून झालेलं होतं घरातलं सगळं आणि त्यानंतर मग मी रांगोळी वगैरे काढायला घेतली आणि काल काढलेली रांगोळी चांगलीच होती, त्याच्यामुळे म्हटलं राहू देते. आणि मग दारामध्ये ना दुसरी रांगोळी काढायला घेतली. तर हवाई भरपूर होती आज आणि रांगोळी काढताना ना हवेमुळे सगळी रांगोळी पण ना उडत होती, त्याच्यामुळे जरा थांबू थांबूच काढावी लागत होती मला रांगोळी. तर चला माझी रांगोळी वगैरे ना दारामध्ये काढून झाली. आणि आज अपेक्षालाही शाळेला सुट्टी आहे आणि सक्षम ट्युशनला गेलेला आहे. तर दारामध्ये रांगोळी वगैरे काढून झाली माझी. त्यानंतर मग किचनमध्ये आलेली होती. तर आता नैवेद्याचा सगळा स्वयंपाक वगैरे करायचा आहे, म्हणून आधी गॅस ओटा वगैरे सगळा स्वच्छ करून घेतला मी. आणि पूजा अजून व्हायची आहे, पण म्हटलं चला थोडीफार स्वयंपाकाची तयारी करून घेते, म्हणून कुकर लावून घेतला आणि दूध आलेलं होतं तर तेही गरम करायला ठेवलं. आणि आता हे मॉर्निंग वॉक करून आले ना तेव्हा ते वांगे घेऊन आलेले होते आणि आज त्यांना वांग्याचीच भाजी खायची होती, कारण फ्रीजमध्ये भेंडी होती. तर मी म्हटलं की भेंडी करते, मात्र ते म्हणाले की नाही आज वांग्याचीच भाजी खायची आहे आणि मीच बनवतो आज वांग्याची भाजी, तू तुझं कर आणि मी ऑफिसला जाण्याआधीच ना तू उपास वगैरे सोडून घेशील असे ते म्हणत होते. म्हणून ते भाजी बनवायला बसले. ते अधूनमधून करत असतात किचनमध्ये, त्यांना येतच म्हणजे भाजी वगैरे सगळं बनवता, पण आज बऱ्याच दिवसांनी किचनमध्ये आज भाजी बनवायला आलेले होते ते. तर मग ते भाजी फोडणी टाकत होते, तोपर्यंत मग मी कणिक मळून ठेवून दिली. आणि मसाल्याच्या डब्यामधले ना काही मसाले वगैरे संपलेले होते, तर तेच मग मी त्यांना सगळे मसाले वगैरे डब्यामध्ये काढून दिले.
तर पीठ वगैरे मळून घेतलं आणि त्यानंतर टोपल्यामध्ये काही भांडी होती तर ती सगळी मी लावून घेतली. तर किचनमधलं थोडंफार काम आवरून मग मी देवपूजा पण करून घेतली आणि आरती देखील करायची होती, मात्र मुलांची आंघोळ व्हायची होती म्हणून मग आरती मी नंतर केलेली होती. तर इकडे कढी फोडणी घातलेली होती आणि भाजी देखील छान मस्त झालेली होती, बघू शकता तुम्ही. आणि वांग्याची भाजी ही एव्हरग्रीन भाजी आहे, कधीही बनवा, खायला मस्तच वाटते. आणि कोशिंबीरसाठी ना मी काकडी, मुळा, गाजर वगैरे सगळं कापून किसून घेतलेलं होतं आणि त्यालाच आता मला फोडणी द्यायची होती. तर दही वगैरे टाकून घेतलेलं होतं त्याच्यात. तर इकडे चटणीलाही छान ना तडका वगैरे देऊन दिला आणि त्यानंतर मग आरती करायला घेतली.
मांडी माळा विषयकंठ काळा त्रिनेत्री ताळा लावण्य सुंदर मस्तकी देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा.
आरती ओवाळू.
आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय कर्पूर गौरा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सोनांच्या माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ गळा ऐसा शंकर शोभे उमावेला. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. नमः शिवाय नमः शिवाय. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा.
वा बुद्ध्यात्मना वा.
आनंद महाराज जय. मोरया.
तर आरती झाली, त्यानंतर मग मी चपात्या करायला घेतल्या. तर बाकीचा सगळा स्वयंपाक झालेला होता आणि आता चपात्या वगैरे झाल्या की मग nevedya वगैरेही लावून घेणार. आणि आज सक्षमलाही आता कॉलेजला जायचं होतं, तर म्हणून मग जरा लवकर लवकरच केलं सगळं.
उठलं नाही का वरण?
तर nevedya वगैरे देवाला दाखवून दिलं आणि त्यानंतर मग आम्ही सगळेच जेवण वगैरे करायला बसलो. जेवणं वगैरे झालीत आणि त्यानंतर मग सक्षमही कॉलेजला गेला आणि अपेक्षा तिच्या फ्रेंडकडे ना तिला प्रोजेक्ट करायला जायचं होतं, म्हणून मग यांनी तिला ऑफिसला जाता जाताना तिच्या फ्रेंडकडे सोडून दिलेलं होतं.
तर चला, सगळे गेलेत आता आणि आता जे काही सगळं आवरायचं आहे ते सगळं करते. आता एकटीच आहे मी घरी. तर चला आता घरातलं सगळं आवरायचं आहे ते सगळं आवरून घेते. आणि मस्त वारा सुटलेला आहे बाहेर, छान. चला.
तर मग अशी मुलं गेल्यानंतर मग थोडंफार व्हिडिओचं रेकॉर्डिंगचं काम होतं, अपलोड करायचा होता व्हिडिओ, तर ते सगळं थोडंसं करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आता किचनमध्ये आलेली आहे, आता सगळं आवरून घेते. भांडी पण आहे घासायची. तर चला, जे काही आता थोडं शिल्लक आहे सगळं ते काढून घेते मी छोट्या भांड्यांमध्ये. आणि सगळी भांडी आता घासून सगळा ओटा वगैरे क्लीन करून घेते.
तर चला, आवरून झालं आहे सगळं घरातलं. आणि आज सायंकाळी मग जे इथे भोलेबाबाचं मंदिर आहे ना, तर तिथेच महाप्रसाद वगैरे असतो मंदिरामध्ये. तर मग सायंकाळी तिकडेच जाऊ. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर चला आता मंदिरात जायचं आहे, महाप्रसाद आहे, परत कार्यक्रम पण आहे तिथे छान संगीतचा वगैरे. तर चला सगळे जाऊया.
तर आज बऱ्याच दिवसानंतर मी ही साडी घातलेली होती. तर अशी मेहंदी कलरमध्ये आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे त्याचं. तर अगदी छान अशी सिंपल आणि सोबर वाटते ती साडी. तर चला जाऊन येऊ मंदिर. तर मंदिरात आल्या आल्या आधी दर्शन वगैरे करून घेतलं आणि खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे आज फुलांनी मंदिरामध्ये. तर अपेक्षाने दर्शन वगैरे घेऊन घेतलं. तर बघा, फुलांनी ना खूप सुंदर असं सजवलेलं आहे, कढई वगैरे पण केलेली आहे इथे. आणि भरपूर असे छान ना दिवे वगैरे पण लावलेले आहे. तर ती सगळी सजावट ना खूप छान वाटत होती. आणि आत्ताच आरती वगैरे झालेली होती, देवाला nevedya वगैरे सगळा झालेला होता. आणि इकडे जो भक्तिगीताचा कार्यक्रम आहे तर तोही सुरू झालेला होता आणि महाप्रसादही सुरू आहे बाजूला, म्हणजे जेवणं पण सुरू होती आणि भक्तिगीत ऐकणारे भक्तिगीत देखील ऐकत होते. तर मग आम्हीही प्रसाद वगैरे घेतला आणि त्यानंतर भक्तिगीत वगैरे ऐकण्यासाठी ना सगळे इथे बसलेलो होतो. अपेक्षा समोर तिच्या मैत्रिणींसोबत बसलेली होती आणि सगळेच भक्तिगीतामध्ये मस्त असे तल्लीन झालेले होते. खूप छान छान असे देवाचे गाणे वगैरे त्यांनी ना म्हटलेले होते. आणि पुढे भोलेबाबांचंही दर्शन वगैरे झालेलं होतं छान इथे. तर खरंच खूप छान झालेला होता आजचा सगळा कार्यक्रम. I hope तुम्ही देखील आजचा कार्यक्रम सगळा एन्जॉय केला असेल. तर चला, आज संपूर्ण दिवसाचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. आणि असेच छान छान व्हिडिओज बघण्याकरिता जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.